नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अन बघता क्षणी हा पूल कोसळला. गुजरातमधील आनंद आणि वडोदरा जिल्ह्याला जोडणारा गंभीरा पूल कोसळल्याची माहिती आज समोर आली आहे. या भीषण दुर्घटनेत पूल कोसळल्यानं दोन ट्रक आणि एका बोलेरोसह पाच वाहन नदीत कोसळली. तर या दुर्घटनेत 10 जणांचा मृत्यू झाला, तर कित्येक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. महिसागर या नदीवर असलेला हा पूल 43 वर्ष जुना आहे. हा पूल मध्य गुजरात आणि सौराष्ट्राला जोडतो. या घटनेनंतर नदीपात्रात कोसळलेल्या वाहनांमधील काही जणांना वाचवण्यात यश आल्याचंही सांगितलं जात आहे. दरम्यान पूल मधोमधच ब्रेक झाल्यानं वडोदरा आणि आणंद या जिल्ह्यांमधील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत.